गणगण गणात बोते. हॅलो एव्हरीवन, मी अश्विनी मोर्शीकर. तर हा दिवस होता महालक्ष्मी मातेच्या आगमनानंतरचा दुसरा दिवस, म्हणजेच महाप्रसादाचा दिवस. तर या दिवसाची सुरुवात सकाळ सकाळी साडेपाच ते सहा वाजता झालेली होती आणि तुम्ही बघू शकता पूर्ण घरात, बाहेर, अंगणामध्ये सगळीकडे रांगोळ्यांची अशी सुंदर अशी आरास रचण्यात आली होती. ही माझ्या आत्या, आई, प्रज्ञा या सगळ्यांचे एफर्ट्स आहेत बरं का. मी तर सकाळी झोपून होती कारण की विनिक्षाला बरं नव्हतं. पुढं सांगतेच तुम्हाला तिला काय झालं होतं म्हणून. आणि खूप सुंदर असं हे दृश्य होतं. प्रज्ञाने छानपैकी कॅप्चर केलं, thank you तिला. मी प्रेझेंट नसतानाही तिने खूप छान असं हँडल केलं की वहिनीला व्लॉगमध्ये कामात पडेल म्हणून. आणि तुम्ही बघू शकता सात सव्वा सात वाजतापासून आमच्याकडे लेडीज येणं सुरू होऊन जातात गौराईंच्या पूजेसाठी. कारण की ज्या लेडीज वर्किंग असतात त्यांना नऊच्या जवळपास ड्युटीवर जॉईन व्हावं लागतं. कुणी शेतामध्ये जातं तर कुणी जॉब करण्यासाठी जातं. त्याच्यामुळे त्या काय करतात ना, पटापट सकाळी येऊन मस्त निवांतमध्ये दर्शन घेऊन छानपैकी बसून पूजा वगैरे करून घेतात. कारण की तुम्हाला पुढे दाखवतेच मी किती जास्त गर्दी होऊन जाते की त्या गर्दीमध्ये अर्धा अर्धा तास त्यांना वेटिंगवर राहावं लागतं. त्यानंतर आम्ही पण छानशी तयारी वगैरे करून रेडी झालो आणि माझी ड्युटी दिवसभर महालक्ष्मी मातेंजवळ असते. आणि मी ड्युटी असं का म्हणते माहीत आहे का, कारण की देवापाशी सगळेजण कोणी रास आणतं, कोणी तांदूळाची आणतं, कोणी गव्हाचं, तर कोणी ज्वारीची रास आणतं. तर ते सगळं मिक्स नको व्हायला, कारण की आमच्याकडे राशीचं जेवण हे दुसऱ्या दिवशीच असतं. आम्ही खूप लांब असं जेवण ठेवत नाही, अगदी दुसऱ्या दिवशी राशीचं जेवण करून घेतो. त्या दिवशी पण जे आज येत नाहीत म्हणजे महाप्रसादाला, ते लोक दुसऱ्या दिवशी जेवण करायला येतात. तर त्यामुळे काय होतं ना, जर असं सगळं काही मिक्स झालं तर ते सगळं सॉर्ट आउट करणं खूप कठीण होऊन जातं. त्या व्यतिरिक्त लोक कापूर लावतात, तुम्ही बघू शकता इथे. तर अगरबत्त्या लावतात, याचा खूप धूर होतं. तर ह्या अगरबत्त्या खिडकीच्या बाहेर टाकणे, जे पण मुखवटे लोक आणतात जसं की झोला आणि झोलीन, तर ते झोला आणि झोलीन तिथं ठेवायला भरपूर जागा नाही आहे. तर मी काय करते, त्यांना पूजा वगैरे करू देते, गहू वगैरे ज्याची रास आणली त्याच्यामध्ये, आणि लगेच ते उचलून बाजूच्या एका पोत्यामध्ये भरून ठेवते. तर हे कंटिन्यू चालत राहतं, कारण की आमच्या एरियामध्ये ती प्रथा आहे मुखवटे आणायची, म्हणजे झोलाझोलीन आणायची. तर ते एवढे सारे झोलाझोलीन येतात की तिथे मावणे ते पॉसिबलच नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणी महालक्ष्मी मातेंसाठी हार आणतं, कुणी एक्स्ट्राचे फुलं आणतात, चांगली फुलं की संध्याकाळी आरतीच्या वेळेस आमची फुलं वापरा, कापूर वापरा. कोणी मिरे तिथे वाहतात, तर मिरे वाहण्याची पण प्रथा आमच्या इथे आहे. तर मिरे जेव्हा वाहतात तर ते मिक्स नको व्हायला, कारण की ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी आपण राशीचं जेवण करतो त्या दिवशी आंबीलमध्ये ते मिरे टाकायचे असतात. खोबरं आणतात, कोणी भाज्या आणतात की महाप्रसादाच्या दिवशी सोळा भाज्या सोळा चटण्या असतात, तर त्यामध्ये आमच्या इथे तुम्ही आणलेले भाजीपाला वगैरे त्यात वापरा. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि शिवाय त्यानंतरही मला एक मेन काम असतं तिथं उभं राहण्याचं, म्हणजे की जेही लोकं येतात त्यांच्या चुकून जर आईकडून सुटलं असेल आमंत्रण वगैरे जायचं, तर ते काम माझ्याकडे असते की तिथे मी उभी राहून त्यांना आमंत्रण देते की काका, काकू, दादा, दा ताई जे पण तुम्ही आहे त्यांना आमंत्रण देते की संध्याकाळी नक्की महाप्रसादाचा आस्वाद घेण्याकरता तुम्ही या. आणि इथे उभे राहिल्यावर मला सगळ्यांशी भेटा पण होते ना, तर ते पण मला खूप छान वाटते. या काकू तुम्हाला दिसल्या ना विनिशाचा लाड करताना, यांनी माझा खूप जास्त लाड केला आहे आधीपासून, आता पण करतात आणि आता माझ्या मुलीचा लाड करताय. मला खूप भारी वाटतं या सगळ्या गोष्टी बघून.
आणि मीन व्हाईल त्या तिकडे जे गडबड माझी चालू असते ती वेगळी गडबड आणि इकडे चालू असतं पूर्ण महाप्रसादाचा बनवण्याचं जे प्रोसेस असते ती चालू असते आणि प्रत्येक लेडी पूजा करून घेते आणि नंतर इथे हातभार लावायला बसते न त्यांना म्हणता, कारण की प्रत्येकाला वाटते की गौराई येणार आहे, जेवण करणार आहे, तर त्यांच्या महाप्रसादाचा जो पण आपण थोडाफारही वाटा घेऊ शकलो त्या बनवण्याच्या प्रोसेसमध्ये तर त्यांचे अहोभाग्यच असतं. तर तुम्ही बघू शकता इथे सगळ्या लेडीज मस्तपैकी बनवत होत्या. त्याच्यानंतर सोळा भाज्या, सोळा चटण्या, त्या व्यतिरिक्त पुरणपोळ्या असतं, तळणाचे भरपूर सारे पदार्थ असतात, आंबील असते, कतली असते, कतली म्हणतो आमच्या इकडे, तुम्ही काय म्हणता मला नक्की सांगाल. भजे वडे हे तर सगळं असतंच कॉमन गोष्टी. खूप सारा मेन्यू असतो. त्या व्यतिरिक्त शेवळ्या असतात, असं भरपूर सारा पूर्ण मेन्यू असतो. मोदक असतात गणपती बाप्पांसाठी, कारण की त्यांचंही ताट आमच्या घरी आजच्याच दिवशी दाखवतात. या व्यतिरिक्त जेवढ्याही लेडीज येतात त्यांना सगळ्यांना थोडा ना थोडा हातभार लावायला मिळतोच, कारण की पदार्थच तेवढे असतात. जसं की आंबील फळं असतात, दिवे असतात जे आपण ताटाच्या भोवती लावतो, मुठ्ठ्या असतात, वेण्या असतात, फण्या असतात, अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात. काही माझ्या त्यांना सुटू नाही शकतात, कारण की प्रत्येक गोष्टीची क्लिप घेणं त्या दिवशी पॉसिबल नाही झाली माझ्याच्यानी, आणि जेवढं झालं तेवढं मी तुम्हाला दाखवतच आहे. असा खूप सारा मेन्यू असतो, म्हणून सगळ्या लेडीज आतुरतेने येतात आणि त्यांना माहीतच असते की आपण दोन अडीच वाजेपर्यंतही गेलो तरी काही ना काही तर आपल्याला तिथे करायला मिळतंच म्हणून. तर असं प्रकारे मग जवळपास दोन अडीचच्या जवळपास सगळी लगबग शांत होत येते, म्हणजे इकडला पण मेन्यू होऊन जातो आणि त्या व्यतिरिक्त दर्शनाची पण लगबग थोडी आता कमी होत झालेली असते, कारण की ज्या लेडीजला लहान लेकरं वगैरे आहेत मग त्या घरचं सगळं निपटवून वगैरे अशा प्रकारे त्या लेट येतात थोड्या, तर म्हणजे अडीच तीन वाजेपर्यंत चालूच असतं. आणि इकडे या प्रोसिजरच्या सोबत सोबतच मी यावर्षी तिकडे पण एक चक्कर मारून आली, म्हणजे पटवारी भवनमध्ये. तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये मी दाखवलंच होतं की पटवारी भवनमध्ये मोठा महाप्रसाद जो असतो तो कार्यक्रम असतो म्हणून. तर महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर म्हणजे जसं की वरण भात, आंबील, कतली, त्या व्यतिरिक्त बुंदी तर कालच बनवली होती, मग भाजी, भाजी म्हणजे कोवळ्याचीच भाजी असते, त्याचाच मान आहे, त्याच्यामुळे कोवळ्याचीच भाजी दरवर्षी आम्हाला ठेवावं लागते. तर पोळ्या झाल्या, त्याच्या व्यतिरिक्त असा सगळा मेन्यू तिथे बनवणं चालू असते. म्हणून मग तिकडे पण मी एक चक्कर मारून आली, तिकडल्या पण अरेंजमेंट्स बघितल्या, कारण की यावर्षी आम्ही बुफे ठेवणार होतो. मागल्या वर्षी ॲक्च्युली झालं असं की कॅटरर्सच्या मुलांनी व्यवस्थित वाढणं नाही केले, तर त्यांनी आंबील जी लोकांना खूप आवडते वर्षभर ज्याच्यासाठी महाप्रसादासाठी स्पेशल येतात लोकं, तर त्यांनी इतकी कमी कमी वाढली की लोकं तृप्तच झाले नाही. मागल्या वर्षी मला ती गोष्ट बिलकुल नाही आवडली आंबीलच्या बाबतीतची. बाकी तर सगळं खूप छान वाढलं होतं मुलांनी, आणि लहान मुलांना कसं वाढायचं आणि मोठ्या माणसांना कसं वाढायचं ते त्यांना समजलंच नाही. म्हणून यावर्षी आम्ही कॅटरर्स ठेवलं, पण कसं की बुफेमध्ये, जेणेकरून त्या त्यांच्या हाताने घेतील, फक्त कॅटरर्सवाले लक्ष ठेवतील आणि आम्ही पण घरचे पर्सनली चक्कर मारणारच होतो त्या दिवशी. असं सगळं मी तुमच्यासाठी आवर्जून कॅप्चर केलं यांना.
नाहीतर मी the कधीच इथनं हालत नाही, कधी म्हणजे कधीच नाही, दिवसभर मी इथंच माझी ड्युटी असते. मग असो तीनच्या नंतर आम्ही सगळं काही गडबड शांत झाल्यावर देवाच्या समोरचं सगळं अगरबत्त्यांचं राडीचं जे पण कस कचरा होता तो सगळं निवडून घेतला. त्यानंतर पहिले स्वच्छ करून घेतलं, कारण की पाय वगैरे पडलेले असतात ते सगळे फुलं वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. त्या व्यतिरिक्त देवाच्या अंगावर पण खूप एक्सेसिव्ह फुलं असतात, तुम्ही बघू शकता. काही जे होती जी निघूच शकत नाही ती राहू दिली. त्याच्या व्यतिरिक्त जी कुंकवाचे डागं वगैरे होते चेहऱ्यावर वगैरे ते सगळे पुसून घेतले. आणि त्याच्याच थोड्या पाच दहा मिनिटातच माझे मिस्टर आणि मोहोळ काकू पण आल्या त्यांच्यासोबत. आणि ते आल्यावर ऑफकोर्स जावयाची सोय आमच्या घरी करतातच, ते नाही म्हणतात, ते म्हणतात आता ठीक आहे पाच वर्ष झाले आता तुम्ही हे सगळं बंद करून टाका. पण माझ्या घरचे आहेत ना ते काही ऐकणार नाही, कारण की ते म्हणतात एवढा चांगला जावई मिळाला आम्हाला, आम्ही पूर्ण मानपान तर करणारच. आणि तेही बिचारे मग चला ठीक आहे, बकेट असली की दरवेळेस हात धुवूनच घेतात. मोड काकूंनी पण आल्यावर चांगली पूजा वगैरे केली. विनिक्षा आणि तिच्या बाबाची तर काही भेट झाली नाही, कारण की विनिक्षा तेव्हाच नुकतीच झोपून गेली होती आणि प्रज्ञा तिचा मेकअप करून देत होती, कारण की ती उठणार एखाद्या तासात तर तेवढ्या वेळात मग आरतीचीच वेळ होणार होती आणि तिने मग तयारी नसती करू दिली, म्हणून फक्त तिचा आउटफिट चेंज करायचं बा वेळेवर असं ठरवलं होतं. आणि सोबतच मी पण तयारीला लागून गेली आणि माझ्या मिस्टरांनाही त्या दिवशी उपवास वगैरेच होता, मोहोळ काकूंना वगैरे, तर मग त्यांनी उसळ वगैरे खाल्ली आणि आम्ही छानशी तयारी करायला सुरुवात करून घेतली. आणि मी तर माझं दुकान घेऊन बसली होती तिथे, कारण की जागेचा अभाव असल्यामुळं प्रत्येकच रूममध्ये काही ना काही गर्दी, कोणी ना कोणी लोकं वगैरे होती आणि ऑफकोर्स आजच्या दिवशी खूप गडबड असते. आणि मीनवाईल माझी आत्या आणि सीमा काकू तिकडे ताट वाढत होत्या महालक्ष्मी मातेचं. तर हे ताटही खूप केअरफुली वाढावं लागतं, प्रत्येक पदार्थ एकदम पाहून पाहून वाढावं लागतं की इक्वल अमाऊंटमध्ये वाढला पाहिजे दोघांनाही, आणि व्यवस्थित बिलकुल कुठेच काहीच क्रॅक गेलेलं म्हणू शकतो आपण किंवा तुटलेलं वगैरे असं काहीही वाढता येत नाही. जेव्हा ॲक्च्युली बनवतात ना लेडीज तेव्हाच एक्स्ट्रामध्ये बनवतात सगळे पदार्थ, जेणेकरून ते वाढताना एकदम चांगले पदार्थ त्यातले जे दिसायला आहे किंवा व्यवस्थित आहे तेच वाढल्या गेले पाहिजे. मग आम्ही तयारी वगैरे करून सगळे रेडी झालो आणि मी तुम्हाला दिसत आहे इथे महालक्ष्मी मातेच्या मुखवट्यांना एकदम सावधानपणे हात लावून असा हार टाकताना बघू शकता तुम्ही किती स्लो ही प्रोसेस आहे. मी काही स्लो नाही केला आहे हा व्हिडिओ, कारण की तुम्हाला सांगते ना इथे खूप जास्त भीती वाटते मलासुद्धा, कारण की मी साडी घातली असली की मला जास्त कामं सुचत नाही. आधी तर पहिले काहीच नव्हते सुचायचे, आता तेवढं तरी सुचते. आणि हा आहे माझा भाऊ, तो पूजा करत होता, तो महालक्ष्मी मातेच्या डोक्यावर तुम्हाला काहीतरी ठेवताना दिसतंय. तर याचा कन्सेप्ट असतो दुसऱ्या दिवशीच्या रि- सोबत रिलेटेड. तर तो डोक्यावर ठेवत आहे केना, आघाडा, कुंजर आणि दुर्वा यांची एक जोडी बांधतात आणि ती जोडी झोलाझोली मोठ्या महालक्ष्मी आणि छोट्या महालक्ष्मी अशा चौघांच्याही डोक्यावर ठेवतात. शिवाय आतमध्ये गणपती बाप्पा आहे, त्यांच्याही डोक्यावर अशी एक जोडी ठेवण्यात येते. तर याच्या दुसऱ्या दिवशी गाठा पाडायच्या असतात, तो मी तुम्हाला पार्ट थ्रीमध्ये दाखवेल.
गाठा पाडायच्या असतात, त्यासाठी हे सगळं कामात येतं. आणि हे सगळं आधी जर वाहलं तर मग ते लोकांच्या फुलांनी वगैरे पडू शकतं, म्हणून हे अगदी वेळेवर वाहण्यात येतं. बाबाही बिचारे दिवसभर महाप्रसादाच्या तिकडे कामात वगैरे असतात, तर त्यांची पूजा होत नाही, तर तेही आताच पूजा करतात. आणि माझीसुद्धा पूजा, बाहेरचे सगळे लोक येऊन पूजा करून जातात, पण माझीसुद्धा पूजा आता चालते, कारण की माझे मिस्टर यायचे असतात, तर ते आल्यावरच मी त्यांच्यासोबतच पूजा करते. साधी पूजा तर करून घेते, पण जी ओटी भरायची असते आणि जी झोलींची पूजा असते, म्हणजे विनिक्षाच्या नावाची मी झो झोली आणते ना, तर त्या झोलींची जी पूजा वगैरे असते ते सगळं मी आरामात करते यांच्यासोबत आरतीच्या वेळेवर अगदी, कारण की मग तेव्हा छानशी तयारी पण केलेली असते आणि महालक्ष्मी मातेच्या वगैरे तिथं थोडंसं गर्दी पण नसतं, काहीच नसतं, सगळे लोक आपापल्या कामात असतात, येऊन बसले असतात आरतीसाठी वेट करत. आणि इथे तुम्ही बघू शकता विनिक्षामध्ये आध्यात्मिक जोड खूप जास्त डेव्हलपमेंट झालेली आहे, कारण की मी गर्भसंस्कार भरपूर केले. टू बी ट्रू, असं नाही आहे की मी माझी मुलगी आहे म्हणून तारीफ करते, पण तुम्ही ते बघू शकता जसं लेकरू आपल्याला बघेल ना तसंच त्याच वातावरणात ते वाढतं, त्यामुळे तोच इफेक्ट त्या लेकरांवर पडतो. तुम्ही बघू शकता मी तिला हळद कुंकू लावल्याबरोबर तिने मला हळद कुंकू लावला, तिच्या बाबांना पण टिक्का लावला. त्या व्यतिरिक्त खाली झोलीन आहे आरतीच्या ताटामध्ये, ओटी मी भरून घेतली आणि तिच्या बाबांच्या हातून सुद्धा पूजा करून घेतली. माणसं जर आपल्या तसं इन्वॉल्व नसेल होत, त्यांना एवढं जर नसेल कळत, तर आपण त्यांना इन्वॉल्व करून घ्यायचं. माझे मिस्टर लग्नाच्या आधी एवढं पूजापाठ वगैरे असं काही करत नव्हते, बस हात वगैरे जोडलं झालं, तेही ठीकच आहे, मनोभावे फक्त हात जोडला तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. बट आता ते माझ्यासोबत बसतात देवपूजेमध्ये, मी त्यांना जसं जसं सांगते फूल टाका, हे करा ते करा, तर ते सगळं तसं फॉलो करतात. आणि सोबतच माझी मुलगी पण त्यांना बघून सगळं फॉलो करायचा प्रयत्न करते. आणि तुम्ही पुढे बघाल विनिशाने आरती एवढी सुंदर आरती केली तिने तिथे, कारण की गणपती बाप्पाचं फिवर तिच्या अंगातून अजूनही गेलेलं नाही आहे, अजूनही स्टील ती घरी आता पण जेव्हापर्यंत मला असं वाटतं देवी बसणार तोपर्यंत ती गणपती बाप्पांचं काही तिच्या अंगातून जाणार नाही. अजूनही गणपती बाप्पा खाली काढते, रिकामी प्लेट घेते आणि आरती करते. मग आम्ही छानपैकी ओट्या वगैरे भरून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग उरले सगळे दिवे वगैरे लावून घेतले. आणि तुम्ही बघू शकता मी ना घरून हे इलेक्ट्रिक लायटर घेऊन चार्ज वगैरे करून मस्त सोबतच आणलं होतं, कारण की यांनी खूप सोपं जातं दिवे वगैरे लावायला. पण सगळेच जण ऑफकोर्स सगळेजण मिळूनच दिवे लावत होतो आम्ही, कारण की भरपूर दिवे असतात. आत्या होती, ओम होता, माझ्या सीमा काकू होत्या आणि मी, आम्ही चौघांनी मग दिवे वगैरे लावून घेतले. पानाच्या भोवती रांगोळी राहिली होती टाकायची, ती मी अगदी फास्टमध्ये टाकली, पण कॅप्चर करता आली नाही मला नंतर थोड्या वेळाने. आणि त्याच्यानंतर आरती सुरू झाली. तर पाच आरत्या असतात, भल्या मोठ्या आरत्या असतात या, कारण की महालक्ष्मी मातेचा हा अगदी मेन असा दिवस असतो. आणि आम्ही काय करतो ना, प्रत्येकाला थोडे थोडे वेळ आरती देतो. आणि बाबांचं लक्ष बघा, माझ्या बाबांचं लक्ष दरवर्षी तिथे दिवे असतात आणि तिथे माझी साडी, त्याच्यामुळे ना त्यांचं लक्ष असं असतं की खाली आग लागली नाही पाहिजे, खाली आग लागली नाही पाहिजे. आणि विनिक्षाही होती यावर्षी तिथे, तर त्याच्यामुळे तिच्यावरच त्यांचं लक्ष होतं. त्यानंतर विनिक्षाला मी दोन मिनटं आरती फिरवू दिली दिवावाली, पण अंगावर पडायची भीती वाटते म्हणून मी तिच्या हातून घेऊन घेतली. तर तिच्या बाबांनी तिला रिकामं अशी प्लेट देऊन दिली आणि तिने पूर्ण पाचही आरत्या होईपर्यंत आम्ही जसं आरती करत होतो तसं कंटिन्यू तिने पाचही आरत्या होईपर्यंत हे रिकामं ताट फिरवलं आणि अजूनही घरी प्लेट वगैरे घेते आणि गणपती बाप्पाच्या समोर जाऊन बिचारी सुरू करून देते आणि सुखकर्ताची आरतीसुद्धा तिला येते. म्हणजे हा जो फरक दिसतो ना, हा गर्भसंस्काराचा फरक दिसतो. तिने दोन तीन दिवसातच गर्भसंस्काराच्या याच्यामुळे ती आरती कॅप्चर केली. मग लगेच आम्ही कापूर वगैरे घेतला. आणि आत्ता काय असतं, आता एकदम लवकर लवकर सगळ्यांना बाहेर काढायचं असतं, कारण की महालक्ष्मी मातेंचं आगमन होणार असतं, जेवण करण्यासाठी त्या येणार असतात. तर आम्ही पटकन बाहेर येऊन जातो. मग बाहेरच पसायदान, आरती, कापूर वगैरे देणं हे सगळे कामं बाहेर चालतात. आम्ही तुम तुम्हाला मी दिसत असेल ना आता इथे कापूर देत आहे ते मीनवाईल माझे आजी आणि आजोबा आतमध्ये एक कोणती तरी प्रोसेस आहे, ते मलाही माहीत नाही, कारण की मी तिथं कधीच नव्हती. तर ते लोकं फॉलो करतात आणि आजी तुम्हाला येताना दिसत आहे. तर यावर्षी माझ्या भावाला पण आतमध्ये समजून सांगण्यात आलं की तिथे नक्की काय करायचं असतं आरती झाल्यावर जेव्हा सगळे लोकं बाहेर येतात तेव्हा. सॉरी, मला नाही माहिती तिथं काय होतं. तर ओमला यावर्षी सांगण्यात आलं, कारण की पुढल्या वर्षीपासून तो करेल असं आहे काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये. तर तेच इथं तुम्हाला मी दाखवत आहे. आम्ही कापूर वगैरे घेतो बाहेर, प्रसायदान हे सगळ्या गोष्टी, आणि मीनवाईल पूर्ण सगळं घर खाली करून टाकायचं आतमधलं आणि पडदा वगैरे लावून घेतो, म्हणजे जेणेकरून त्या निवांतपणे त्यांचा भोजनाचा आस्वाद घेऊ शकेल. मग इकडे आम्ही झालो होतो आता रिलॅक्स, तर त्याच्यामुळे छान असं बसलो, फोटोज वगैरे क्लिक केले. तुम्ही हे फोटोज माझे बघितलेसुद्धा असेल, मी स्टोरीवर पोस्ट केले होते, इथलेच होते या पोर्चवरचे. विनिक्षालाही थोडा वेळ बाहेर वगैरे काढलं. मी पण असं थकल्यासारखी झाली होती, सकाळपासून उपवास असतो. ह्या दिवशी सगळं पूर्ण घर आमचं उपवास करतं जोपर्यंत संध्याकाळचा प्रसाद पोटात पडणार नाही तोपर्यंत. आणि म्हणूनच मग यांनी रेडबुल आणली होती, मी थोडी पिली त्याच्यातली, नाही पिणार आता सोडली मी, असा प्रयत्न करत आहे. बट अशा रिक्वायरमेंट असतात कधी कधी की खूप बॉडी टायर्ड होऊन जाते, त्या दिवशी पाणी जात नाही पोटामध्ये जास्त, जेवण काही असतंच नाही, उसळ वगैरे खाल्ली तर खाल्ली किंवा फळ खाल्ले तर खाल्ले, तर असा तो दिवस असतो. त्याच्यामुळे थोडंसं झालं. आणि तुम्ही बिलकुल पिऊ नका, रेडबुल बिलकुल चांगली नसते शरीरासाठी, मी पण सोडणारच आहे. त्यानंतर मग आम्ही पंधरा मिनिटांनी येतो घरामध्ये. पंधरा मिनिटांनी आल्यावर सर्वात आधी तर फुलाला पाणी लावून मस्तपैकी सगळ्या महालक्ष्मींचे आणि झोलाझोलींचे होटं पुसून घ्यायची, म्हणजे त्यांचं जेवण झालं असं असतं. आणि त्याच्यानंतर माझा भाऊ तुम्हाला दिसत असेल इथे तांबूल लावताना, तर तांबूल म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, पानाचा विडा असतो, तो छान असा क्रश करून घेतलेला असतो. आणि इथे बघू शकता तुपाचे डायरेक्ट असे ठसे उमटले होते हे आंबीलमध्ये, अँगलनी काढता नाही आले हे बरोबर. आणि त्याच्या व्यतिरिक्त ही जी पुरणपोळी होती हिच्यामध्ये क्रॅक गेली होती. आणि म्हणजे त्यांनी पुरणपोळी आणि आंबीलचा प्रसाद असा चक्क दिसत होता की त्यांनी जेवण केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जास्त नाही बघत, कारण की त्यांची परीक्षा घेतल्यासारखं होतं हे कुठं ना कुठे, तर तुमचं अस्तित्व आहे की नाही आम्हाला दाखवा अशा टाईपचं होतं. त्या आहेत आणि आमच्या मनामध्ये सुद्धा आहे. इथे श्रद्धा अंधश्रद्धेचा विषय येत नाही. ज्यांना मानायचं असतं ते मानतात, ज्यांना नाही मानायचं आहे ते नाही म्हणतात. ते मग कुठेही काय म्हणू शकतो निगेटिव्हिटी स्प्रेड करायचा प्रयत्न करतात. पण माझं म्हणणं आहे आपण एक हिंदू संस्कृतीमधून आहे आणि खूप लोकं म्हणतात की नियम पाळा हिंदू संस्कृतीमध्ये, आणखीन तुम्ही अवेअरनेस क्रिएट करा हे सगळं. पण ज्या गोष्टी आहे ज्या गोष्टींचं अस्तित्व आहे म्हणजे देव आहे मी मानते. त्याच्यामुळे जसं तुम्ही बघू शकता ना, स्वामी समर्थांना जे फॉलो करतात, जे करतात देवाची सेवा वगैरे, तर त्यांना पानामध्ये, सावलीमध्ये, उन्हात, ढगामध्ये कुठेही श्री स्वामी समर्थ दिसतात. बस तशीच गोष्ट आहे. मी महालक्ष्म्यांना खूप मानते, त्याच्यामुळे आम्ही मनापासून त्यांना खूप करतो. तर त्या आमच्या घरी येतात आणि प्रत्येकाच्याच घरी अपिअरन्स देत दाखवतात. तुम्ही बघितले असेल करंड्यांवर हाताचे खूप वेडे ठसे वगैरे उमटलेले रील्स आपण बघितले असणार. आणि ह्या प्रोसेस झाल्यानंतर काय असतं, दोन लग्न झालेल्या लेडीज, त्याच्या व्यतिरिक्त एक म्हणजे झोला आणि झोलीन असं बसवण्यात येतं. तर सुवासिनींना बसवलं, तर मी आणि सीमा काकू बसली होती, प्रज्ञा ॲज अ झोलीन बसली होती. वि आमचे पाय धुतले म्हणून विनिशालाही पाय धुवून द्यायचे होते, पण तिच्याकडून मला माहीत होतं काहीच खाल्लं जाणार नाही. हे जे आमच्या ताटावर तुम्हाला दिसतंय हे सगळं महालक्ष्मी मातेच्या जे आता जेवण झालं नुकतं केळीच्या पानावरचं जेवण, ते जेवण असतं, तर ते बिलकुल उष्ट टाकता येत नाही. आणि जसं आम्ही तिकडे एक दोन घास घेतो तसंच इकडे महाप्रसादाची पंगत म्हणा किंवा जे असतं ते सुरू होऊन जातं. महाप्रसाद सुरू झाल्या झाल्या मग एवढी गर्दी उफाळून जाते, मग सगळ्या लेडीज असो, जेंट्स असो, लहान लेकरं असो, मग सगळे welcome असतात. आणि तुम्ही बघू शकता मी ताटावरचं सगळं सगळं फिनिश केलं, बिलकुल काहीही राहू दिलं नाही. आणि हात मी कटोऱ्यामध्ये का धुवत आहे तर याचा कन्सेप्ट असा आहे की हे जे महाप्रसादाचं जेवण असतं याचं एकही कण इकडे तिकडे पडू देता येत नाही. तर आमच्या घरी समुद्र असं एक कन्सेप्ट आहे, तो मी जर जुन्या घरी गेली ना तुम्हाला नक्की दाखवेल की जुन्या घरचा समुद्र कसा होता म्हणून. आम्ही खूप खेळत होतो तिथे, तर त्याच्यातच हात धुवायचा असतो. आणि आता आम्ही निघालो परतवाड्याला विनिशाला हॉस्पिटलमध्ये दाखवण्याकरता. तिला हँडफूट माउथची ॲलर्जी झाली होती. तुम्हाला माहीत असेल ज्यांना पाच वर्षापर्यंतची लेकरं आहे त्यांना हँडफूट माउथचा खूप जास्त त्रास सुरू झालेला होता त्या पिरियडमध्ये. तो एक कालावधीच होता जेव्हा सगळ्याच लेकरांवर जवळपास हँडफूट माउथ येतो आणि तेवढं असूनही बिचारी एवढी खेळत होती. तिच्या लिटरली तोंडामध्ये पूर्ण छाले होते, बमवर होते आणि हातांवर आणि पायावर सुद्धा खूप अशा गुता आल्या होत्या. पण आम्ही लवकरच तिला नेलं दिसल्याबरोबर, नाहीतर मग ते वाढतं, त्याचा तापसुद्धा येतो आणि त्याला खूप खाससुद्धा सुटते. तर चिकन पॉक्स नाही म्हणू शकत, चिकन पॉक्स अंगावर कुठेही येतं, हे फक्त हातपाय आणि ठराविक एरियामध्ये असतं. तर दाखवलं ते आणि तिच्यासाठीच ती सकाळी चिडचिड वगैरे थोडीशी करत होती, जास्त नाही तरी बऱ्यापैकी चांगली राहिली. आणि त्याच्यानंतर मग मला पंगत वगैरेचं जास्त कॅप्चर करताच नाही आलं, कारण की मी येईपर्यंत सगळं संपून गेलं होतं. हे जे व्हिडिओज होते ते माझ्या भावाने काढलेले होते. आणि मग सगळं रिलॅक्स वगैरे झाल्यानंतर सगळे लोकं घरी वगैरे गेल्यानंतर रात्री अशा प्रकारे आमच्या घरी गौराईंसाठी टिकल्या आणि काजळ बनवलं जातं. तर हे काम आजीचं असतं. आमच्या घरी सगळ्यांचे कामं असे ठराविक आहे, ज्याला जे काम दिलेलं आहे वर्षानुवर्षे तो सगळे व्यवस्थित करतो. या दिवशी आजीला बिलकुल सांगावं लागत नाही, तसं तिला भरपूर गोष्टी आता आठवत नाही, पण ह्या गोष्टी ज्या आहे लागलेल्या तिच्यासाठी त्या तिला बरोबर आठवतात. आणि तुम्ही बघू शकता असं समईवर ताट उलटं धरूनच तिने काजळसुद्धा तयार केलं. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी ॲक्च्युली याच्या नंतरल्या दिवशी ते काजळ टिकल्या आम्ही डोक्याला लावत असतो आणि महालक्ष्मी मातेलासुद्धा लावत असतो. आणि सगळं झाल्यावर तुम्ही बघू शकता मी आता रिलॅक्स येऊन बसली होती महालक्ष्मी मातेजवळ. काहीही मागायचं नव्हतं मला, जे दिलं आहे त्यांनी त्याच गोष्टीसाठी मी धन्यवाद करण्यासाठी तिथे बसली होती. दरवर्षी मी हेच म्हणते त्यांना, बस तुम्ही असाच व्यवस्थित कार्यक्रम पार पडून घ्या, कधीच अन्नदानामध्ये कमी पडू नका देऊ, कधीच कोणत्याच गोष्टीची कमी नका होऊ देऊ. आमच्या लाईफमध्ये जे तुम्ही दिलं आहे ते खूप जास्त दिलेलं आहे आणि माझ्या जन्मापासून महालक्ष्मी मी बघतच आहे, आत्याच्या जन्मापासून आहे, त्याच्यामुळे मला त्या वर्ष पहिलं असो दुसरं असो त्या भेटलेल्याच आहे आणि मी खूप लकी समजते स्वतःला की माझ्या घरी महालक्ष्मी आहे म्हणून. असा होता आमचा हा दुसरा महाप्रसादाचा दिवस.